काउंटिंग चालू असताना, रावेर लोकसभेचं काउंटिंग चालू असताना आमच्या मंडळींना सर्वांना तिथे व्ही व्ही आपल्या काय त्याला व्ही व्ही पॅट म्हणतात का, V V machine controller controller मशीनचे बॅटरीज ही नव्याण्णव पर्सेंट असते. मी त्यांना सांगितलं की नव्याण्णव पर्सेंट बॅटरी कशी असू शकते? दिवसभर मशीन तिथे वोटिंग केलं, ते चारशे वोटिंग असो, हजार वोटिंग असो, अशा मशीनचे सुद्धा नव्याण्णव पर्सेंट वोटिंग आहे. दुनियातली अशी कुठली सिस्टम आहे की ती सिस्टम वापरून सुद्धा नव्या एकच पर्सेंट खर्च कमी होते. माझं टेक्निकली असं मत आहे, दुनियातला कुठलाही टेक्निकल इलेक्ट्रॉनिक माझ्यासमोर आणावा, मी त्यांना त्या क्लेरिफिकेशन द्यावं त्यांनी मला की ह्या ह्या बॅटरी अशा अशा प्रकारची बॅटरी वर्ष दिवसभरात कमी होत नाही, एकच पर्सेंट कमी होते आणि महिनाभर पडल्यानंतर कमी होत नाही. हे सर्व रडीचा डाव चालू आहे आणि जेवढ्या नव्याण्णव पर्सेंट बॅटरीज आहे तेवढ्या मशीनचं वोटिंग हे फक्त आणि फक्त कमळाला आहे. म्हणजे यांनी काय गडबड केलेली आहे आम्हाला समजत नाही. आम्ही हे वोटिंग होऊ देणार नाही, याच्या पुढचं वोटिंग होऊ देणार नाही. दुसरं दोनच राऊंड डिक्लेअर केल्यानंतर पुढचे सात राऊंड त्यांनी कुणालाही न सांगता वोटिंगच्या मशीन पैवारे घेऊन आले आणि ओपन केल्यात आणि नव्याण्णव पर्सेंट वोटिंग असलेल्या मशीनचं वोटिंग आम्हाला मान्य नाही.
दादा, आता मतदान प्रक्रिया
एक मिनिट अजून.
मतदान प्रक्रिया आम्ही थांबवलेली आहे, पण याच्यात जबरदस्ती केली तर आमच्यावर कुठलीही कारवाई झाली चालेल, आम्ही हे होऊ देणार नाही.
थांबवली, मत आपण काय मागणी केली आहे?
आणि नव्याण्णव बॅटरी पर्सेंट कशी असू शकते, मी त्यांना तेही सांगलं त्यांच्या इंजिनियरला, त्यांचा इंजिनियर म्हणतो असं असू शकते, म्हणजे तुम्हाला फक्त टेक्निकली बोल, मी टेक्निकली त्याच्यामध्ये पक्का आहे पूर्ण इलेक्ट्रिकमध्ये. त्याने दुनियातला कुठलाही मेकॅनिक, कुठलाही टेक्निकल माणूस आणावा आणि त्यांना सांगावं की ही अशा प्रकारची बॅटरी आहे जी एक पर्सेंटच फक्त एक पर्सेंटवरती तुमची महिनाभर चालते, एक पर्सेंटवरती तुमची दिवसभर चालते आणि एकच पर्सेंट काम कमी होते, अशी कुठलीही बॅटरी दाखवावी मला त्यांनी.
हे ईव्हीएम मशीनची बॅटरीचा विषय काय?
ईव्हीएम ते आपली कंट्रोलर पॅडचा कंट्रोलर पॅड
व्हीव्हीपॅटचा.
आता तुम्ही काय मागणी केलेली आहे?
कंट्रोलर आम्ही सांगितलं की आम्हाला नव्याण्णव पर्सेंट बॅटरीवाला मशीन चालणार नाही.
दुसरी
निवड- निवडणूक आयोगाकडे आपण लेखी तक्रार दिली का?
लेखी तक्रार ते आम्ही आता ऑनलाईन मेल करायचं होतं, पण तिथे आम्हाला कोणती व्यवस्था दिलेली नाही आहे. परंतु आता मोबाईल नाही काही नाही, आम्ही त्यांना अर्ज दिलेला आहे आणि त्यांना सांगितलं तुम्ही पुढे कंप्लेंट करावी. आणि हा रडीचा डाव चुकीचा आहे, असं कसं होऊ शकते? प्रत्येकाने माझ्या म्हणणं आहे जगात भारतातल्या सर्व जनतेने विचार करावा की अशी कुठली सिस्टम आहे की त्यामध्ये फक्त एकच पर्सेंट बॅटरी कमी होते.
हे तुम्ही रावेरचं थांबवलंय की जळगावचं?
रावेरचं थांबवलं, आम्ही रावेरमध्ये जळगाव आम्ही तिकडे जाऊ शकत नाही.
दु- दुसरी गोष्ट अशी आहे तिच्यामध्ये.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक.